हां. हं.
नमस्कार, मी आणि माझे मित्र पापाबाई जमादार आज वाळवा तालुक्यातील कासेगाव ह्या गावामध्ये आलेलो आहे आणि इथं एक विशेष महत्त्वाची व्यक्ती आम्हाला भेटली. त्यांचं नाव आहे सुग्राम गणी सु सुगराबी गणी कागदी.
सुगराबी गणी कागदी.
नमस्कार भाभी, तुमचं वय किती आहे?
वय आता किती सांगते.
ब्याण्णव त्र्याण्णव तर वय असेल.
अंदाजे सांगा की कसं, ब्याण्णव त्र्याण्णव असेल काय?
ब्याण्णव त्र्याण्णव.
बर, तर ह्या सुगराबी कागदींचे पतिराज गनी हुसेन कागदी हे देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रति सरकारमध्ये काम केलेले मोठे स्वातंत्र्य सैनिक होते. म्हणजे महात्मा गांधींनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला चले जावचा इशारा दिला आणि यदुनाथ थत्ते असं म्हणतात की गांधींच्या प्रभावामुळे खेड्यापाड्यातली सामान्य माणसं पाल्यापाचोळ्यासारखे या वावटळीमध्ये वर उडाली आणि त्यांना मोठेपण प्राप्त झालं. असं मोठेपण प्राप्त झालेले गनी हुसेन कागदी यांचं मोठेपण किती आहे याचं एक उदाहरण मी आता तुम्हाला दाखवतो. तुम्हाला हा जो समोर दिसतोय तो त्यांना मिळालेला ताम्रपट आहे आणि आपल्या देशाला स्वातंत्र्याला ज्यावेळेला पंचवीस वर्ष झाली तेव्हा रौप्य महोत्सवी स्वातंत्र्य वर्षानिमित्त त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी गनी हुसेन कागदी यांना हा ताम्रपट दिलेला आहे, कारण त्यांचं स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान होतं. त्याचबरोबर याच कालावधीमध्ये मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी देखील गणेश गनी हुसेन कागदी यांचा सन्मान केलेला होता. त्या मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांच्या सन्मानाबरोबरच त्यांना जे अन्य पुरस्कार मिळालेले आहेत त्यामध्ये कराडच्या मुस्लिम समाजानेही त्यांचा सत्कार केलेला आहे. ते हे स्मृतिचिन्ह आहे. आणि विशेष म्हणजे या जे स्मृतिचिन्ह आहे मुस्लिम समाजानं दिलेलं त्यावरती असं लिहिलेलं आहे, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं मोठं आणि महत्त्वाचं प्रतीक आहे. तेव्हा आज या स्वातंत्र्य चळवळीला आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळून अमृत महोत्सव गेल्या वर्षी आपण साजरा केला. सुगराबी गनी कागदी या आजही स्वातंत्र्य सैनिकांच्या सगळ्या मेळाव्यांना हजर राहतात. त्याचबरोबर त्यांचा अनेक ठिकाणी सन्मान झालेला आहे आणि स्वातंत्र्य चळवळीतल्या पतीच्या निधनानंतर त्या गप्प न बसता कासेगावमध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून दोन वेळा निवडून आलेले आहेत. तेव्हा तुमची आज भेट झाली, आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला तुमच्याकडे थोडंसं जाणून घ्यायचं आहे, तुमचे जे पतिराज होते गनी हुसेन कागदी यांना राज्य आणि केंद्र दोन्हीकडचे स्वातंत्र्य सैनिक म्हणून मान्यता होती आणि त्याप्रमाणे त्यांना पेन्शनही मिळत होती, ती तुम्हालाही मिळते आता.
हा.
तेव्हा तुम्ही काय सांगाल, त्यांच्या काय आठवणी, त्यांचं मूळ गाव कुठलं, ते काय करत होते?
मूळ मूळ गाव कराड.
बा
म्हणजे माझं ही मा माहेर आहे कासेगाव.
का कासेगाव. बर
मी माहेरातच राहिले आणि मूळ गाव म्हणलं तर कराड.
बर बर. तिथं लोक तुमचं लग्न झालं त्यावेळेला काय करायचे हे?
मग तेव्हा ती सुतार काम करत होती
बर
त्या टायमाला.
बर
आणि त्याच्या अगोदर चळवळ झालेली ती दहा बारा माणसं भुयाची होती ती.
बर
काटवटे कोण लोखंडे असं काय काय त्यांची नावं होती गल्लीतल्या त्या माणसांची.
बर
मग ती माणसाबरोबरच त्यांची चळवळ झालेली होती त्या माणसाबरोबर.
बर बर
इथली माणसं कोण नव्हती ती.
बर.
मग त्या
म्हणजे प्रामुख्यानं कराड भागामध्ये
हां, कराड भागामध्ये.
क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली ज्या गटाचं काम चाललं होतं कराड भागामध्ये त्यात ते होते.
हां हां. त्यात नव्हते.
त्याने त्यात नव्हते, दुस दुसऱ्या गटात होते,
मी हां दुसरं म्हणजे तिकडेच होते ते.
त्या त्या परिसरातल्या गटात होते.
हां, प पर परिचय गटात.
पण ते काय म्हणजे त्यांनी स्वातंत्र्य चळवळ केली म्हणजे काय काय काम केलं तुम्हाला ऐकून तर माहीत असेल ना?
एवढं दोन शब्दात मला माहिती आहे. मग ते आता कायम तिकडे गेल्यावर ना तिकडे तिकडे इकडे येणारच नाही. मग आता तिकडे काय काय करते ती.
नाही नाही, पण तुम्हाला ऐकून तर माहीत असेल ना की बाबा काय त्यांनी रेल्वेवरती काय केलं, तारा तोडल्या असं काय.
हा हा. मग हा, मग तेच की तारा तोडल्या, परत रोळ काढलं ती, परत असं तिकडं रोळ हा उकरून टाकली, तारा तारा तोडल्या.
रोड म्हणजे रेल्वेचे रोळ उकरून टाकले, त्यानंतर विजेच्या तारा तोडल्या. हां,
मग ही ती दहा बारा माणसाची त्यांचं कुटुंब होतं म्हणजे त्या गल्लीतलं.
बरं बरं.
मग त्या माणसाबरोबरच तिकडं
म्हणजे त्यावेळेला स्वातंत्र्य चळवळीत जे भाग घेत होते त्याची जात कुठली बी असू दे, धर्म कुठला बी असू दे, हिंदू असू दे नाहीतर मुसलमान असू दे, मराठ, एकटेच मुसलमान होते आणि बाकी सगळे इतर
ब- घा घेतला होता. हा हा हा. मुसलमान हेच एवढंच एकटं. मग हा बाकी भुयाची कुणाच्या असं लो जातीची
इतर जातींचे होते. हे सगळ्यांची मिळून टीम कायम काम करायची ते, आणि त्या लढ्यात भाग घेतल्यामुळे त्यांना अटक पण झाली ना.
कायम केलेली. हा, अटक आणि एक वेळा कुठं तरी दुसरीकडे झाली होती ती बारका हाय माझ्यापाशी ती पण फोटो, पण ती कुठं गावला नाही.
मग ते त्यांना एकोणीसशे बेचाळीसला अटक झाल्यानंतर त्यांना कुठल्या तुरुंगात ठेवलं होतं?
हा, येराडच्या.
येरवड्याच्या तुरुंगात.
हो.
हा त्याचा मगाशी तुमच्याकडचं मी जे पत्र वाचलं ते एकोणीसशे बेचाळीस साली त्यांना प्रतियोगी सह सहकारिता म्हणून जी चळवळ होती त्यात भाग घेतल्याबद्दल त्यांना येरवड्याच्या तुरुंगामध्ये ठेवलं होतं.
हा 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 हा.
ती येरवड्याच्या तुरुंगात होते तेव्हा कधी तुम्ही भेटायला वगैरे गेलता का?
नाही गेली.
नाही का?
नाही.
बरं. मग पुन्हा देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये इतका भाग घेतला, तुरुंगवास पत्करला त्यांनी, त्यानंतर पुन्हा ते राहायला कासेगावला आले का?
होय. परत काशीगाव म्हणजे तिथं राहिलो आम्ही काही दिवस आणि तिथनं परत इकडं आलो.
कराडला.
हा, तिथनं इकडं आलो.
बरं. आणि तिथनं बरं, मी तिथं आल्यावर ते काय करत होते पुन्हा?
तिथं काय करत नव्हती. इथं ही कुठं नमाज हीच करत होती.
मस्जिद बंद हो.
हां, मग तो नमाज का काही का तो मस्जिद काच काम करले.
बर, म्हणजे धार्मिक कामात व्यस्त होते त्या
हां, ती म्हणजे दुसरं काय काम केलं नाही.
रिटायरनंतर.
हं.
त्यांना अशी काही पदं वगैरे मिळाली होती का पुन्हा?
इथं काही नाही मिळालं एवढे.
तुम्ही मात्र दोन वेळा निवडून आला ग्रामपंचायतीला.
हां, मी दोन वेळ आले.
बर. मग आणि काय सांगाल तुम्ही, सरकारनं काय मदत केली पाहिजे तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांना वगैरे असं काय?
आता कुटुंबियांना मदत म्हणजे आता काही ज्या टायमाला मला मदत पाहिजे होती, म्हणजे माझी पोर लहान होती तेव्हा काही मदत मला काही मिळाली नाही.
झाले. बर.
मग ज्या टायमाला काय कोण नोकरीला, मग एकच मुलगा मी नोकरीला लावला स्वातंत्र्य सैनिकाच्या ह्यातनं, त्याचं वय जास्त झालं होतं त्यालाच लावला.
बर. बर. बर.
मग बा बाकीचं कोणाला नाही.
एका मुलाला नोकरी मिळाली,
हां, एका मुलं. ही दो दोन तीन मुलं आपली आपल्या आपल्या स्वतःच काम करून त्यांनी नोकऱ्या केल्या.
त्याने मिळवल्या नोकरी.
हां.
पण आता तुम्हाला शासनानं काय मदत करावी असं वाटतंय तुम्हाला?
मला काय मदतीची काय गरजच नाही आता. काय करणार घेऊन तरी काय करायचं?
तर मित्रो, या
ज्या ये टाइम को छोड़ना को मिलता मिलणं होणार था.
मराठी.
हां, ज्या टायमाला पोरासनी मिळायला पाहिजे होती त्या टायमाला मला काय मिळालेलं नाही.
हा हा तर या सुगराबी कागदींचं म्हणणं असं आहे की आमच्या घरामध्ये माझ्या पतिराजांनी देशासाठी तुरुंगवास पत्करलेला असून देखील
काशीगावच्या ग्रामपंचायती पंधरा गट.
कास कासेगावच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा वारंवार सत्कार होतो. पण त्यांचं मूळ दुखणं असं आहे की माझी मुलं लहान असताना ज्या काळात शासनाची मला मदत व्हायला पाहिजे होती त्या काळामध्ये शासनाची मदत झाली नाही.
हां.
आता माझं शासनाकडे काहीही मागणं नाही, फक्त स्वातंत्र्य सैनिकांनी झटून जे स्वराज्य मिळालं त्याचं आपण सगळे मिळून स्वराज्य करूया, करूया नका स्वराज्य करूया, एवढीच सुगराबी कागदी यांची वयाच्या ब्याण्णव्या वर्षी मागणं आहे.
हां.
वय ब्याण्णव असून देखील एका स्वातंत्र्य सैनिकाची पत्नी असल्यामुळे त्या आजही त्यांचा आवाज खणखणीत आहे. आणि आमच्या चॅनेलच्या वतीनं ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक सुगराबी कागदी यांना शंभर वर्षापेक्षा जास्त आयुष्य मिळो अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं.